राज्यातला पुण्यातला गणेशोत्सव प्रसिद्ध असून ठिकठिकाणी विविध देखावे साकारण्यात आले आहेत. पुण्यातल्या कौस्तुभ पोंक्षे यांनी गणपतीसमोर पुणे मेट्रोचा देखावा साकारला आहे. पुणे शहरातील वाढती वाहतूक कोंडी आणि प्रदूषणामुळे मेट्रोचा पर्याय उपलब्ध झाल्यानं पुणेकरांना काहीसा दिलासाही मिळाला आहे. शहरात मेट्रोचं जाळं उभारण्यात येत आहे. हीच कल्पना पोंक्षे आणि नचिकेत संत यांनी मेट्रोच्या स्केल मॉडेलमधून साकारली आहे.
आता पुणे शहराचं म्हणाल तर पुणे शहर गेल्या 20 वर्षात खूप विस्तारत आहे. मेट्रो जसजशी वाढेल तसतसं जो रस्त्यावर जी वाहतूक आपण मगाशी बघितली ती तिचा लोड कमी कमी होत जाईल. लोक जास्तीत जास्त मेट्रो वापरायला लागतील आणि लोकांनी ती वापरावी असा आमचा उद्देश आहे. आणि दुसरं असं त्याच्यामुळं पर्यावरणही कारण जे प्रदूषण होतंय वाहनांमुळं तेही आपलं कमी होईल.
पुण्यामध्ये अतिसूक्ष्म